आयुर्वेदाच्या जगामध्ये आपले स्वागत आहे. आयुर्वेद हे एक प्राचीन भारतीय शास्त्र आहे, जे की मनुष्य प्राण्याला स्वस्थ जीवन जगण्यासाठी मदत करत आलेले आहे. एक ayurvedic doctor या नात्याने हे जे कालातीत झालेलं ज्ञान आहे ते तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवणे आणि तुम्हाला सक्षम आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी मदत करणे हे मला माझे कर्तव्य वाटते. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. मी तुम्हाला आयुर्वेदाबद्दल माहिती सांगणार आहे. चला तर आपण पाहून घेऊयात आयुर्वेदामध्ये सांगण्यात आलेल्या सिद्धांताबद्दल. पंचमहाभूत सिद्धांत. पंचमहाभूत म्हणजे सर्वात सूक्ष्मातिसूक्ष्म असा घटक. पंचमहाभूते की जल, आकाश, वायू, तेज आणि पृथ्वी ही पंचमहाभूते आहेत. ह्या पंचमहाभूतांपासूनच सर्व बाहेरची सृष्टी आणि मनुष्य प्राणी यांचे शरीर बनलेले आहे. यावंतः पुरुषे तावंतः लोके, म्हणजेच जे बाह्यसृष्टीमध्ये आहे तेच मनुष्य प्राण्यामध्ये आढळते, असा हा पंचमहाभूत सिद्धांत आहे. त्यानंतर दोष धातू मलमूलम ही शरीर, म्हणजेच त्रिदोष, सप्तधातू आणि मल यांच्यापासून आपल्या शरीराची उत्पत्ती झालेली आहे. त्रिदोष म्हणजे वात, पित्त आणि कफ हे जर आपल्या समस्थितीमध्ये असतील तर मनुष्य हा निरोगी अवस्थेमध्ये राहतो. आयुर्वेदामध्ये सांगण्यात आलेल्या दिनचर्या आणि ऋतुचर्या यांचे जर पालन केले तर हे तिन्ही दोष समस्थितीमध्ये राहण्यास मदत होते आणि आपलं व्याधी क्षमत्व हे नक्कीच वाढते. सप्तधातूमध्ये रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे धातू सांगण्यात आलेले आहे. हे आपल्या शरीराचं धारण करण्याचं काम करतात. आणि मल, मल म्हणजे शरीरामध्ये टाकाऊ असणारे पदार्थ जे शरीरातून बाहेर टाकले जातात त्यांना मल असे म्हणतात. दोष, धातू आणि मल या सर्वांपासून आपल्या शरीराचे धारण केले जाते. हे जर समस्थितीमध्ये असतील तर आपले शरीर हे सुदृढ राहते. Prevention is better than cure हे सांगणारं आयुर्वेद हे एकमेव शास्त्र आहे. स्वस्थस्य स्वस्थरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनंच, म्हणजेच स्वस्थ व्यक्तीला त्याचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी मदत करणे आणि आतुर म्हणजेच रोगी व्यक्तीला त्याच्या रोगापासून मुक्ती मिळवण्यासाठी मदत करण्याचं कार्य हे आयुर्वेदात मी केले जाते. आयुर्वेदाने सांगण्यात आलेली ऋतुचर्या, दिनचर्या यांचं पालन केलं तर व्यक्ती हा व्याधीमुक्त राहू शकतो. आयुर्वेदामध्ये व्याधींपासून मुक्ती मिळवण्यासाठी पंचकर्म सांगण्यात आलेले आहे, जे की प्रत्येक ऋतूनुसार करून घेतले गेले पाहिजे. ज्याप्रमाणे आपण एखाद्या इंजिनची सर्व्हिसिंग करून घेतो त्यामुळे ते इंजिन जास्त काळ टिकते, त्याचप्रमाणे आपणही आपल्या शरीराची पंचकर्माची, आपले शरीर सुदृढ राहण्यासाठी पंचकर्माची मदत घेतली गेली पाहिजे.
लहान मुलांमध्ये सुवर्णप्राशन हे त्यांच्या संतु सर्वांगीण विकासासाठी सांगण्यात आलेली आयुर्वेदामध्ये सांगण्यात आलेले आहे. आयुर्वेदानुसार सांगण्यात आलेली लाईफस्टाईल जर आपण अंमलात आणली तर नक्कीच आपण एक निरोगी आयुष्य जगू शकतो. धन्यवाद.